नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ग्रह साक्षात परब्रह्म या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण अधिक मास 2026, ज्याला आपण पुरुषोत्तम मास किंवा मल मास या नावाने सुद्धा ओळखतो. सर्वात अगोदर अधिक मासाची निर्मिती कशी होते हे आपण जाणून घेऊया. या अधिक मासामध्ये कोणती धार्मिक कार्य टाळावीत, कुठले संस्कार टाळावेत व कोणते धार्मिक कृत्य केल्यास आपल्याला अगणित अशी पुण्याची प्राप्ती होते. त्याच प्रकारे या अधिक मासामध्ये कोणकोणते व्रत केल्यास आपल्याला अनंत अशा पुण्याची फलप्राप्ती होत असते. निर्मिती कशी झाली हे जाणून घेत असताना आपल्याला थोडासा पंचांग या विषयीचा अभ्यास करणं किंवा पंचांग जाणून घेणं महत्वाचं आहे. खगोलशास्त्रामध्ये किंवा आपल्या भारतीय पंचांग पद्धतीमध्ये चंद्रमास आणि सौरमास असे दोन प्रकार मानले जातात. हिंदू पंचांगामध्ये चंद्राच्या चक्राकार प्रमाणे महिना ठरवला जातो. या चांद्रमासाला पूर्ण होण्यासाठी 29.5 दिवस लागतात. म्हणजेच 29.5 गुणिला 12 महिने जर आपण केले तर 354 दिवस भरतात व सौर वर्षामध्ये एकूण वर्षामध्ये 365 दिवस मानले जातात. या दिवसांमधील तफावत जी असते म्हणजेच एका वर्षामध्ये 11 दिवसांचा फरक पडतो आणि हा फरक टाळण्यासाठी 32.5 महिन्यांनी अधिक मासाची निर्मिती होत असते. या अधिक मासामुळे आपल्या भारतीय पंचांगातले जे सण उत्सव आहेत ते वेळच्या वेळी येतात आणि आपण यथासांग पार पाडत असतो. या अधिक मासालाच मलमास किंवा पुरुषोत्तम मास असे सुद्धा म्हटले जाते. ज्या वेळेला या अतिरिक्त मासाची महिन्याची निर्मिती झाली त्यावेळेला त्या मासाची, त्या महिन्याची सर्व देवांनी हेटाळणी केली किंवा त्याचा स्वीकार कोणीही केला नाही. त्यामुळे नाराज झालेला हा अधिक मास मलमास पुरुषोत्तम भगवंताकडे गेला, विष्णुदेवाकडे गेला आणि विष्णुदेवाला आपलं कथन केल्यानंतर स्वतः भगवंतानेच त्याचा स्वीकार केला आणि म्हणून तेव्हापासून हा जो महिना आहे पुरुषोत्तम मास म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये आपण जे काही कृत्य करतो त्याची अगणित अशी पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते. या पुरुषोत्तम मासामध्ये आपण वैवाहिक कार्य, टाळावीत. त्याच प्रकारे शुभकार्य, नवीन काही वास्तुशांती महत्वाची सांगितलेली आहे. 33 संख्येमध्ये आपल्याला हे वाण जे आहे ते लावायचं आहे. आणि अशा प्रकारे या अधिक मासामध्ये आपण अगणित असं पुण्याची प्राप्ती करूया. यंदाचा अधिक मास दिनांक 14 मे 2026 वार रविवार या रोजी सुरू होणार असून या अधिक मासाची समाप्ती 15 जून 2026 वार सोमवार रोजी होणार आहे. चला तर मग या पुरुषोत्तम मासामध्ये भगवंताची प्रीती प्राप्त करूया, भगवंताचं प्रेम आपण प्राप्त करूया, अखंडित भगवंताचं नामस्मरण करूया, जेणेकरून या पुरुषोत्तम मासामध्ये जो अधिक मास सांगितलेला आहे, ज्या मासाला अधिकस्य अधिकम फलम म्हणजे जे काही आपण करू त्याचं अधिक दुप्पट असं फल आपल्याला प्राप्त होत असतं. अधिक असं पुण्य प्राप्त करूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.